औरंगजेबाची कबर उकरून टाकावी यासाठी सध्या राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं आहे. विश्व हिंदू परिषदेने राज्यभर त्यासाठी आंदोलन केली, पण ही कबर उकरून टाकणे तेवढं सहज शक्य नाही. त्यात आता मोदी सरकारमधल्या एका मंत्र्यानेच औरंगजेबाची कबर काढून टाकायला विरोध केला आहे. शिवाय तसं करणं योग्य ठरणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्र अशांत राहून चालणार नाही, त्यासाठी सर्वांनी एकत्र राहणं गरजेचं आहे असा सल्लाही त्यांनी दिला. औरंगजेबाला छत्रपती संभाजीनगरमध्ये गाडलं हा इतिहास आहे. त्याचे स्मरण सर्वांना असावं. तो क्रूर होता, त्याला इथल्या मातीतच गाडलं गेलं. त्याने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती, त्यामुळे त्याची कबर उकरून टाकावी अशी मागणी अनेक वर्षांनी होत आहे. पण औरंगजेबाला विरोध करा, ही कबर पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. या सर्व गोष्टी पाहता त्याची कबर खोदून चालणार नाही अशी स्पष्ट भूमिका केंद्रीय मंत्री ramdas aathvale यांनी घेतली आहे. ही आपली आणि आपल्या पक्षाची मागणी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. औरंगजेबाचं नाव शिंदे फडणवीस पवार सरकारने बदललं, त्याचं नाव आता छत्रपती संभाजीनगर आहे. त्यामुळे कबरीचा मुद्दा तेवढा महत्त्वाचा नाही. कबर न काढता छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारावं अशी आपली सूचना असेल असंही ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात अशांत राहून चालणार नाही, राज्यात शांतता नांदली पाहिजे. ज्या दंगली झाल्या त्या चुकीच्या होत्या असंही ते म्हणाले. तसेच मुसलमानांना यावेळी आठवले यांनी एक सल्ला दिला. औरंगजेबाबरोबर इथल्या मुसलमानांनी नातं जोडू नये. तो तुमच्या औलादीचा नव्हता, तो मुघलांची औलाद होता. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी जेरीस आणले होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे होते, शिवाय ते चांगल्या पदावर होते. मुस्लिम मावळे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर होते हे विसरून चालणार नाही. त्यामुळे औरंगजेबाबरोबर इथल्या मुसलमानांनी नातं जोडू नये असंही त्यांनी स्पष्ट केलं.